Nanded जिल्ह्यातील माहूरगड या ठिकाणी सचिन नाईक मित्रमंडळाच्या वतीने व्हिजन माहूरगड या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम समाजाचे नेते मुसा खान यांनी बोलताना सांगितले की गेल्या 25 वर्षांच्या कार्यकाळात किनवट माहूर विधानसभा नेत्यांनी केवळ आपल्या फायद्याची कामे केली आहेत. बेरोजगाराला रोजगार उपलब्ध व्हावा असा कोणताही प्रयत्न केला नाही. माहूरगड तीर्थक्षेत्र असून अशा पवित्र जागेवर खुलेआम अवैध धंदे, मटका, दारू, माहूर शहरात मांसबंदी आणली पाहिजे आणि सचिन नाईक मित्रमंडळ या मुद्द्यावर काम करत आहे. अशा कार्याला माझे समर्थन आहे. भविष्यात आम्ही सचिन नाईक यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे बोलताना मुसा खान यांनी सांगितले आहे. माहूरगड हे अयोध्यासारखे तीर्थक्षेत्र आहे, मग 25 वर्षात विकास का झाला नाही? रेहमान भाई यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शहरात गुटखा मटका खुलेआम सुरू आहे. आमदार खासदारांनी माहूरगडासाठी काहीच केलं नाही. जो विकास होत आहे तो नामदार नितीन गडकरी यांची कृपा आहे. त्यांचे श्रेय आमदार खासदार यांनी घेऊ नये. ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान असे यांनी सांगितले आहे. माहूर शहरात भाविकांसाठी शिर्डी, शेगाव, पंढरपूरच्या धर्तीवर विशेष सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. त्याच प्रकारे माहूरगडावर देखील अशीच सुविधा झाली पाहिजे, त्यातून बेरोजगारांना काम मिळेल असे फिरोज खान यांनी सांगितले आहे. किनवट माहूर तालुक्याला तरुण, तडफदार, उच्चशिक्षित नेतृत्व सचिन नाईक यांच्यासारखा युवा नेता मिळाला आहे आणि यापुढे त्यांचे मी समर्थन करेल असे योगेश श्याम भारती महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
एवढं पवित्र स्थान, शुद्ध शाकाहारी, इथं दारूचे दुकानं असायला पाहिजेत का हो माहूरला? मटन मांस मच्छीचे दुकानं असायला पाहिजेत का हो माहूरला? कदापि नाही. कारण की ह्याची ओळख, ह्या गोष्टीची माहूरची ओळख झाली पाहिजे. शुद्ध शाकाहारी माहूर कसा झाला पाहिजे ह्याची आम्हाला सर्वांना संकल्पना केली पाहिजे. अख्ख्या MAHARASHTRA ला कळायला पाहिजे की माहूर हा शुद्ध शाकाहारी आहे आणि त्याच्यासाठी होईल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न केला पाहिजे.
प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.